नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर चला स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ हा थोडासा मोटिवेशनल असा होणार आहे. कालचा पण व्हिडिओ मी I think मोटिवेशनलच टाकलेला आहे. तर म्हटलं चला थोडीशी मोटिवेशनल जर्नी स्टार्ट करूया. असं काही नाही आहे, जस्ट जे मनात येते ते करत चालली आहे. सो आज मला असं वाटलं की माझी काही यूट्यूबची जर्नी आहे ती तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण ती अजून पुढे करणार. पण त्याआधी यूट्यूबने माझं आयुष्य कसं चेंज केलं किंवा यूट्यूबवरती मी काम केल्यानंतर माझ्या लाईफमध्ये काय काय बदल झाले हे तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं, म्हणून आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. होप सो तुम्हाला या व्हिडिओचा जर उपयोग झाला किंवा ह्या व्हिडिओमधून तुम्ही काहीतरी जरी थोडं जरी शिकून गेलात, थोडं जरी मोटिवेट झालात आणि काही पॉझिटिव्ह वाईब्स तुम्हाला मिळाल्या, तर माझा हा जो काही व्हिडिओ आहे तो बनवण्याचं जे काही सार्थक म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं काहीतरी सार्थक होईल. कारण की माझं जरी डेली ब्लॉगिंगचं channel आहे ना, तर माझा मोटिव्ह हाच असतो की माझ्या प्रत्येक डेली ब्लॉगिंगच्या चॅनलमधून तुम्ही काहीतरी तरी शिकून गेलेच पाहिजे ना, असं माझं इच्छा असते. सो म्हटलं चला आज पण आपण आपल्या ज्या काही गोड मैत्रिणी आहेत तर त्यांच्यासोबत माझं जे यूट्यूबवरती आल्यानंतरचं आयुष्य किंवा मग यूट्यूबवरती काम करण्याचं आधीचं आयुष्य कसं होतं आणि यूट्यूबवरती मी जेव्हा काम करायला लागले किंवा channel जेव्हा मी ओपन केलं त्यानंतरचं माझं आयुष्य कसं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी सांगायचं म्हटलं तर मला यूट्यूब चॅनल सुरू म्हणजे करायला फार म्हणजे फारच वेळ झालेला आहे असं आत्ता तरी वाटायला लागलेलं आहे. 5 वर्ष झालेत मला मला यूट्यूब चॅनल सुरू करायचं सुरू करायचं, आज करू उद्या करू, कधी मोबाईलचा प्रॉब्लेम, कधी घराचा प्रॉब्लेम, कधी फायनान्शियली प्रॉब्लेम, असे बरेचसे प्रॉब्लेम होते. त्यामुळे मी काही यूट्यूब चॅनल सुरू केलं नाही. पण आता असं वाटतंय की मी खरंच तेव्हा जर यूट्यूब चॅनल सुरू केलं असतं ना, तर तो जो माझा वाया गेलेला वेळ आहे ना तो खरंच सत्कारणी लागला असता. तर सांगायचं तात्पर्य असंच आहे की मी जेव्हापासून यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हापासून जो काही माझा रिकामा वेळ होता ना तो मी इतका छान सत्कारणी लावत आहे आत्ता सध्या. तर बघा, जेव्हा यूट्यूब चॅनल नव्हतं ना तेव्हा काय व्हायचं की मिस्टर जे आहे ते जॉबला निघून जायचे आणि माझ्या 8 वर्षाचा मुलगा आहे तो पण स्कूलला निघून जायचा. त्यानंतर काय आपली घरातली धुणं भांडी वगैरे बेसिक कामं आवरायला कितीसा वेळ लागतो ना. त्यानंतर माझ्याकडे भला मोठा म्हणजे खूप सारा असा वेळ पेंडिंग राहायचा. मग त्या वेळेचं मी काय करू असं विचार पडायचा किंवा मग त्या वेळेमध्ये मग मी मैत्रिणीकडे जा किंवा मग फोनवरती तासन तास गप्पा कर किंवा मग एक मूवी 3 तासाचा असतो तो एक मूवी पूर्ण कंप्लीट बघायचा, मग ते 3 तास मी वाया घालवायचे. पण असं किती दिवस करणार ना असं वाटायचं मला. पण मग आता म्हणजे जो काही वेळ आहे तो मी खूप म्हणजे खूप भयंकर पद्धतीने असा वाया घातलेला आहे असं मला तरी वाटतं. आणि आता आता म्हणाल तर तुम्ही मला खरंच माझा जो वेळ आहे ना तो इतका सत्कारणी लावते मी. यूट्यूबवरती जेव्हापासून काम करते ना तेव्हा टाईम मॅनेजमेंट काय असतं ना ते खऱ्या अर्थाने मी शिकली आहे. आणि माझा दिवसभरचा जो काही वेळ असतो ना तो थोडा थोडासा वेळ का होईना मी माझ्या व्हिडिओसाठी माझ्या ब्लॉगसाठी कसा देता येईल टाईम हा जो उरलेला वेळ आहे तो माझ्या व्हिडिओंसाठी कसा युटिलाइज करता येईल ह्या गोष्टींचा मी जास्त विचार करते. तुम्हाला खरं सांगेल की जेव्हापासून यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे ना, तर रात्री झोपताना माझ्या डोक्यामध्ये हाच विचार असतो की उद्यासाठी मी काय करायचं आहे, उद्यासाठी मी कोणता ब्लॉग तयार करायचा आहे, त्यासाठी लागणारं मटेरियल, त्यासाठी लागणारी स्क्रिप्ट, त्यासाठी लागणारं जे काही वॉटेवर जे डेली ब्लॉगिंग करतात किंवा यूट्यूबवरती काम करतात त्यांना तर माहितीच आहे. तर रात्री झोपताना हा विचार करते आणि सकाळी उठल्यानंतर त्याच्यावरती लगेच काम करायला मी सुरुवात करते. सो जेव्हा मिस्टर आणि मुलगा जेव्हा त्यांच्या त्यांच्या कामासाठी बाहेर निघतात तर त्यानंतरचा जो वेळ असतो तो मग मी व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, म्हणजे घरातली कामं वगैरे करून जो काही वेळ उरतो माझ्याकडे त्या वेळेमध्ये व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, थंबनेल लावणं, जे काही व्हिडिओच्या संदर्भात असतं ना ते सगळं काही मी करत असते. आणि तुम्हाला सांगते, एवढ्या 9 महिन्यामध्ये मला वाटलं नव्हतं की यूट्यूब चॅनल किंवा यूट्यूबवरती काम करणं हे माझ्यासाठी फक्त एक इन्कम सोर्स म्हणून मी करणार नाही, तर हे माझं एक पॅशन बनणार आहे. खरंच माझं यूट्यूबवरती काम करणं हे पॅशन झालेलं आहे. झोप लागत नाही, एक दिवस जरी व्हिडिओ आला नाही ना तर असं हुरहुर लागते मनाला की आज मी व्हिडिओ टाकला नाही किंवा आज माझ्याकडनं काहीही काम झालेलं नाही आहे, माझा आजचा वेळ वाया गेलेला आहे. तर तो वाया गेलेला जो वेळ आहे ना तर तो जो जातो ना, वाया जातो ना, त्याची इतकी मनाला हुरहुर लागते ना. तर असं काही आहे. सो यूट्यूबवरती आल्यानंतर मी खऱ्या अर्थाने टायमिंगचं जे महत्त्व आहे ते मला समजलेलं आहे. तर हे होतं. आणि दुसरा पॉईंट जर म्हणायचा तर मग जी सेल्फ डेव्हलपमेंट असते ना आपल्याली, म्हणजे सेल्फ केअर म्हणा किंवा मग आपलं जे दिसणं वगैरे, यामध्ये सुद्धा माझा प्रचंड भयंकर असा जो काही चेंजेस आहे ना तो आलेला आहे. तर तो कसा, तर आता बघा, यूट्यूबवर काम करणं म्हणजे काय, तर कॅमेरा फेस करणं. आता माझं जे काही channel आहे तर ते मला कॅमेरा फेस करून मगच तुमच्यासमोर सादर करावं लागतं, बरोबर आहे की नाही. माझं म्हणजे कॅमेरा न दाखवता किंवा फेस न दाखवताचं channel नाही. माझं जे आहे channel ते डेली ब्लॉगिंगचं. डेली ब्लॉगिंगच्या चॅनलमध्ये मला कॅमेरासमोर एक नाही दोन नाही तर तब्बल पूर्ण व्हिडिओ होईपर्यंत मला कॅमेरासमोर यावंच लागतं, बरोबर की नाही. तर मग मी असं उठून सुटून कसं पण कॅमेरासमोर येऊ शकत नाही. व्यवस्थित जर मीच जर व्यवस्थित प्रेझेंटेबल असले तर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतील किंवा मग काहीतरी तुम्ही माझ्या व्हिडिओमधून शिकणार ना. असं कसे उठून मी कसं नाही का कॅमेरासमोर येणार. सो एक जे काही सेल्फ केअर असते ना ती मी करायला शिकले. आणि कॅमेरासमोर यायच्या आधी व्यवस्थित नटणं, म्हणजे जास्त नाही, बेसिक वगैरे तयारी वगैरे करून कॅमेरासमोर येणं. सो ह्या गोष्टी मी शिकले. आता जर मी व्हिडिओ तयार करत नसते तर मी जी सकाळची जी आंघोळ केलेली आहे किंवा काय दिवसभर मी तशीच राहिले असते ना, हाच विचार केला असता मी की कोण येते मला बघायला किंवा कोण मला बघणार आहे किंवा काय काय करायचं आहे ना तयारी वगैरे करून किंवा सजून नटून किंवा म्हणजे व्यवस्थित राहून काय करायचं आहे. पण तसं नाही आहे. जेव्हा यूट्यूबवरती काम करायला लागले ना तेव्हापासून मी स्वतःची पर्सनल केअरसुद्धा म्हणजे पर्सनल डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा मी म्हणजे खूप सारा माझा प्रोग्रेस झालेला आहे आणि अजूनही करणार आहे. हे तर फक्त दिसण्याबद्दल किंवा प्रेझेंटेबलबद्दल झालं. पण राहिला हेल्थचा इश्यू, तर हेल्थच्या रिलेटेडसुद्धा मी आता काळजी घ्यायला सुरुवात करणार आहे. कारण की कसं आहे की वजन वगैरे वाढत चाललेले आहे, तर त्याकडे सुद्धा मला म्हणजे दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. कारण की वजन वगैरे वाढलं तर मग आजारांना आमंत्रण दिल्यासारखं होणार आहे आणि आजारी पडले तर माझं काय होणार आहे, मोठं नुकसान होणार आहे. म्हणजे मी ब्लॉगिंग करू शकणार नाही आहे आणि ब्लॉगिंग जर केली नाही तर तेच परत मनाला चैन पडणार नाही आहे किंवा मग माझ्या रुटीनमध्ये पुन्हा चेंजेस होऊन जाणार आहे. सो दुसरा मुद्दा असाच होता की माझ्या पर्सनल डेव्हलपमेंटमध्ये चेंजेस भरपूर झालेले आहेत आणि मी माझी पर्सनली हेल्थची जी आहे ना ती काळजी घ्यायला लागलेली आहे जेव्हापासून मी यूट्यूबवरती काम करायला लागलेली आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणाल तर तुम्हाला सांगते, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी जे काही इंटरनेट असतं म्हणजे कम्युनिकेशन, काय म्हणता येईल बरं त्याला, जे काही इंटरनेटद्वारे आपण लोकांशी कम्युनिकेट होतो ना, तर तो सारा परिवार माझा वाढलेला आहे. मला खूप छानशा अशा मैत्रिणी मिळालेल्या आहे आणि मैत्रिणीसुद्धा मला अशाच पद्धतीच्या मिळालेल्या आहे की फक्त आमच्यामध्ये गॉसिप काय चालतं तर यूट्यूब चॅनलबद्दलच आमचं गॉसिप चालू असतं की आपलं यूट्यूब चॅनल कसं ग्रो केलं पाहिजे, काय सब्जेक्ट निवडले पाहिजे. तिच्याकडनं मी त्या ज्या काही मैत्रिणी आहेत त्यांच्याकडनं मी थोडीफार माहिती घेते, मी त्यांना ती थोड्याफार प्रमाणामध्ये मला जेवढी काही माहिती आहे ती माहिती मी त्यांना प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करते. इन शॉर्ट याच्यामध्ये काय आपल्याला शिकायला मिळतंय की जरी आपण लेडीज लेडीज गॉसिप वगैरे करत आहोत किंवा मग आपल्या जी काही मैत्रिणी वगैरे आहोत ना, तर त्यांच्या मैत्रीमध्ये आपल्याला काहीतरी शिकायला मिळतंय किंवा आपल्याकडून त्यांना काहीतरी शिकायला मिळतंय. फालतूची गॉसिप वगैरे काहीच नसते किंवा फोनवरती जरी तासन तास गप्पा मारत असलो तर सासूचं काय चाललं, सासऱ्याचं काय चाललं, नवरा असा करतो, पोरं असे त्रास देतात, मला तर वैताग आला संसाराचा वगैरे, अशा बिलकुल गप्पा नसतात. मी तुम्हाला खरं सांगते, याच्या आधीचं जे आयुष्य होतं ना, तर माझ्या मैत्रिणींसोबत, बहिणीसोबत, ऑल ओव्हर जेवढ्यांसोबत माझं बोलणं राहायचं ना, तर ह्याच पद्धतीचं बोलणं राहायचं. कंटाळा आलेला आहे, काय करावं समजत नाही आहे आणि वैताग येऊन गेलेला आहे आणि काही ग्रोथच होत नाही आहे, फायनान्शियली प्रॉब्लेम होत आहेत, म्हणजे अशा पद्धतीचं बोलणं राहायचं. पण आता मैत्रिणी त्याच, म्हणजे मैत्रिणी जरी चेंज झालेल्या आहेत तरी माझं कम्युनिकेशन त्यांच्यासोबतचं टोटली चेंज झालेलं आहे. सो यूट्यूबवरती काम केल्यानंतर हा सुद्धा एक माझ्यामध्ये चेंजेस आलेला आहे. तर असे काही चेंजेस आलेले आहेत, भरपूर सारे चेंजेस आहेत ॲक्च्युली. व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल जर मी तुमच्यासोबत सगळंच काही शेअर करत बसले तर. थोडा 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 टप्प्यांवरती मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे सगळ्याच गोष्टी. आणि अजून काय सांगता येईल मला, म्हणजे बोलण्याचं स्किल वगैरे किंवा म्हणजे समोरच्याशी बोलण्याचं स्किल वगैरेमध्ये थोडंसं डेव्हलपमेंट होत आलेली आहे, थोडीशी वाढ होत आलेली आहे. परत मोटिव्ह, एक मोटिव्ह म्हणतो ना आपलं, एक गोल आता मला समजला आहे की माझा गोल काय आहे, माझा गोल तो फोकस आहे तो मला आत्ता कुठे समजलेला आहे. आणि खरंच खूप उशीर झालेला आहे तो गोल समजण्यासाठी किंवा जे काही माझे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी, पण मी हार मानणार नाही आहे. आपली ही काही यूट्यूब जर्नी आहे ती अशीच चालू राहणार आहे, फक्त तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे. मला माहिती आहे मी खूप फास्टमध्ये बोलते, पण मला फास्ट बोलून आहे ना तुमच्यासोबत जे काही आहे ना ते सगळं शेअर करायचं आहे, त्यामुळे मी खूप अशी फास्टमध्ये बोलते. तर चला, अशी होती काही माझी यूट्यूब जर्नी. यूट्यूब जर्नीमुळे, यूट्यूबवरती काम केल्यामुळे असे काही माझ्यामध्ये चेंजेस आलेले आहे आणि ते खरंच खूप छान चेंजेस आहेत. जर तुम्हालाही यूट्यूब चैनल सुरू करायचं असेल तर काही हरकत नाही आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर खरंच तुम्ही यूट्यूब चैनल सुरू करा. तुमचा जो काही रिकामा वेळ आहे तो सत्कारणी घालवा. मी तर फक्त हाच विचार करते की जॉब करणाऱ्या लेडीज, दोन दोन लेकरांच्या आया जर यूट्यूब चैनल सुरू करत असतील आणि यूट्यूबला सुद्धा वेळ देत असतील आणि जॉबसुद्धा सांभाळत असतील तर माझ्याकडे तर भरपूरसा वेळ होता. काही कारणांमुळे मी जॉब करू शकत नाही आणि मग जो उरलेला वेळ आहे सो तो मी यूट्यूबसाठी देते. जर त्या लेडीज करू शकतात तर मी का करू शकत नाही आणि जर मी करू शकते तर तुम्ही का करू शकत नाही आहे. सो आत्ताच विचार करा आणि लागा की कामाला. यूट्यूब चैनल सुरू करून द्या जर इच्छा असेल तर, त्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर. अदरवाईज बाकीचे पण ऑप्शन आहेत. फक्त एवढंच मला सांगायचं आहे ह्या म्हणजे व्हिडिओद्वारे की जो काही तुमचा रिकामा वेळ आहे तो प्लीज वाया घालवू नका आणि छानसा तो युटिलाइज करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. I hope तुम्ही खूप सारं काही शिकून गेला असणार आहे. जर शिकला असाल, मोटिवेट झाला असेल, पॉझिटिव्ह वाईब मिळाले असतील तर channel ला लाईक करा आणि channel वर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.